तुळजापूर रोडवरील कचरा डेपोस लागलेली आग आज तिसऱ्या दिवशी बऱ्यापैकी आटोक्यात आली, मात्र अद्यापही धग बाकी आहे. गेल्या तीन दिवसात महापालिका अग्निशामक दलाच्या वतीने शर्थीचे प्रयत्न सुरू असून आतापर्यंत एकूण एकशे पंचवीस पाण्याच्या गाड्यांचा वापर करण्यात आला आहे. दरम्यान प्रदूषणामुळे परिसरातील लोकांना श्वसनाचा त्रास सहन करावा लागला. तुळजापूर रोडवरील बायो एनर्जी प्रकल्प येथील कचरा डेपो शुक्रवारी तीन मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी आग लागली. अधिक तापमानामुळे कचऱ्यातील मिथेन वायू पेट घेऊन ही आग लागली असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. येथील एकूण चोपन्न एकर जागेपैकी सुमारे पंचवीस एकर परिसर या आगीने पेट घेतला होता. महापालिका अग्निशामक दलाचे प्रमुख केदारनाथ आवटे यांच्या मार्गदर्शनाखाली ही आग विझवण्यासाठी फायटर फायर फायटर टीम गेल्या तीन दिवस चोवीस तास युद्ध पातळीवर कार्यरत आहे. धुराचे लोट व दुर्गंधी दूरवर शहरात पसरल्याचे चित्र पाहायला मिळाले. प्रदूषणाचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. दररोज पन्नास ते साठ पाण्याच्या गाड्यांचा वापर पद्धत अशा पद्धतीने तीन दिवसात एकूण एकशे पंचवीस गाड्यांचा वापर आग विझवण्यासाठी करण्यात आला. अग्निशामक दलाचे जवान चोवीस तास या कामासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न करत आहेत. कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर सध्या पाण्याचा मारा करण्यात येत आहे, अशी माहिती अग्निशामक दलाचे प्रमुख केदारनाथ आवटे यांनी दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.